Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Selu शहरातील किसान मोर्चाच्या वतीने क्रांती चौक येथे मोदी सरकारने कापसावर 0% आयात करायची रद्द करावी व अमेरिकेच्या 50% टेरिफ विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी कॉम्रेड रामेश्वर पौळ, काँग्रेसचे मिलिंद सावंत यांनी मोदी सरकारने अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पुढे गुडघे टेकून अमेरिकेच्या 50% टेरिफ धोरणास विरोध केला नाही, उलट कापसाच्या 0% आयातची अधिसूचना काढली. त्यामुळे कापसाचे भाव 2000वर प्रतिक्विंटल घसरल्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी देशोधडीला लागण्याचा धोका वाढला आहे. सर्व शेतमालाच्या आयात शुल्कात कपात केल्याने सोयाबीन, दुग्धजन्य पदार्थ, रेशीम उद्योगसह सर्व शेतकरी संकटात सापडले आहेत. तसेच ट्रम्पच्या 50% टेरिफमुळे देशातल्या निर्यातीला ब्रेक लागला आहे. त्यामुळे देशातल्या करोडो बेरोजगार तरुणांना रोजगार, नोकऱ्यांना मुकावे लागणार आहे. यामुळे मोदी सरकारच्या अमेरिका धार्जिण्या धोरणावर कडाडून हल्ला करण्यात आला. आंदोलनात काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष हेमंतराव आढळकर, कॉम्रेड रामेश्वर पौळ, माजी नगरसेवक मिलिंद सावंत, माजी नगरसेवक शेख रहीम, कॉम्रेड उद्धव पौळ, दत्तूसिंग ठाकूर, सुभाष शहाणे, ज्ञानेश्वर पौळ, रोहिदास हातकडके, उद्धव पौळ, नारायण पवार, रंगनाथ ताठे, शेख दिलावर, सुखानंद कटारे, जावेद घुरी आदीसह अनेक नागरिक व शेतकरी कामगार सहभागी झाले होते. आंदोलनस्थळी नायब तहसीलदार मोरे यांनी निवेदन स्वीकारले. मोदी सरकार अमेरिकेच्या 50% टॅरिफ विरोधात घोषणाबाजीने संपूर्ण क्रांती चौक परिसर दणाणून गेला होता.
अरे रद्द करा, रद्द करा.
50% टॅरिफ रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा.
50% टॅरिफ रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा.
टॅरिफ रद्द करा.
अरे मोदी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मोदी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
कापसावरील शून्य आयात कर रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अमेरिकेची दादागिरी हाणून पाडा.
हाणून पाडा, हाणून पाडा.
अमेरिकेची दादागिरी हाणून पाडा.
हाणून पाडा, हाणून पाडा.
राजहंस दूत आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी बालाजी News Paper Agency, bus stand, Selu.